नमस्कार मित्रांनो आपण आज आला आहोत नेर या ठिकाणी आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहित असेल आज एक सुंदर असा क्षण आहे मथूर आपला बिंदूडजवात मथूर याचा मित्रांनो आज वाढदिवस आहे आणि तुम्ही बघू शकताय समीर भाई आहेत आणि बरेच मथुरचे चाहते वगैरे या ठिकाणी मथूरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि मथुरजा वाढदिवस देखील मित्रांनो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय भाई आहेत आपले बरोबर भाई नमस्कार नमस्कार भाई काय सांगाल तुझ्याविषयी आज आनंदाचा दिवस होता की आमच्या घरी आम्हाला मथूरचा सा वाढदिवस साजरा करावा भेटला ही सगळ्यात मोठी आमची आनंदाची गोष्ट आहे भाई आज एवढे फॅन फॉलोअर्स वगैरे मथूरचे आले तर बऱ्याच संख्येने उपस्थित राहिले काय सांगाल त्याविषयी सकाळपासून पण बरेच आलेली फॅन सगळे केक घेऊन सगळ्यांनी केक बक्यात कापला साडेसातचं टाइमिंग दिलेलं पण साडेसात वाजता पण बरेच सगळे मुलं जमली तर आमची जी टीम असते सगळी मथुर बरोबर ती पूर्ण टीम आली आणि आता कार्यक्रम चांगला झाला आता भाई या आगामी एक मोठा आपल्या हिंदी पेडगावचं मैदान येते मथुरची तयारी कशी आहे चांगली तयारी मथुरची पैरा पण चांगला आहे गाडी पण चांगली पोहोचली द्या बैलावर आणि शंभर टक्के सगळ्यांच्या गाडी बोलावत बोलावत राहील गाडीवर मथुरला परवादेशी देण्यात आला कोणाबरोबर काल दिला फेरा आपण बुरखोडच्या फाटीवरती राजा म्हणून बैल होता तांब्याचा माळश आक्रोश बसतो तांबू हे पण बिचारे भरपूर लांबणू फेऱ्यासाठी बैल घेऊन आलेली चांगला पळाला त्यांचा पण बैल बैया कुठ तरी म्हणजे आता या सीझनला आता जर बघितले गेले तर मथुर पहिल्या वर्षाचे म्हणजे आता कुठंतरी तयारीत दिसल्याच्या दिस वाटतोय काय सांगा आता परवा तुम्ही बघितला असेल गुडसराच्या मैदानात गटाला गाडी मधून पाळली सिमे आणि फायनलला एक नंबर तास पब्लिक वरनं बैल पळाला आज घोटचा सराजा सगळ्या टॉपर आहे तो पण बैल आमचाच आहे आणि मथुरचा शिष्य मथुरनं त्याला शिकवलंय म्हणजे मथुरनं त्याचं नाव वर काढले पहिला पण घोटचा सराजा होता तो पण पावापासून माझ्या आणि त्यांचे संबंध आहेत घोटच्या सगळ्या लोकांचे आमच्याकडे पहिला कुमार खान पडता त्याच्यावर त्याच्यात तो पण घोटला सरजा पळवून आम्ही ती पण गाडी टॉपरलाच आमची दोन वर्ष पळत होती बिंजूडला आणि मथुरची ह्या सरजाची पण ती पण गाडी टॉपरला पळतोय आता बघितली होतं तुम्ही आता या आपला राजा आणि मथूर ही गाडी याच्या आधी पण पाळाली टॉप मध्येच पळाली पण दादानी कुठेतरी शब्द दिला होता त्यामुळे ती गाडी दादा म्हणले आपण दिलेला शब्द पाडणार नाही गाडी आपल्याला परत एकदा पेडगाव फाटीवर पळताना दिसणार काय तुम्हाला वाटतंय हा फोनवर परत बरेच पहिरे आले पण दादा बोलला की नाही माझा शब्द गेलाय म्हणजे शब्द गेलाय तीच गाडी पळणार तीच गाडी आम्ही पावती पण टाकली दोन्ही बायंचा फोटो दो आधार कार्ड टाकून पावती पण नोंदवली मतूरच्या बड्डे आज खूप सारे मथुरचे चाहते पण आपल्या इकडे आले असतील हो आलेत भरपूर गावावरून आमचा आकाश आला खटावला द्यायची सगळी टीम घेऊन आमचा अनिकेत आला सातारावरून द्यायची सगळी टीम घेऊन बरीचशी सकाळपासून व्हायची आमचा आयुष्य ड्रायव्हर राव थोडीचा बरीच बरीच पोर येऊन गेली केक कापून सकाळपासून आणि सगळ्यात मोठा जी आनंदाची जी गोष्ट म्हणजे आजचा हा दिवस आमच्या दारा दारात बैलाचा केक कापाय भेटला ती सगळ्यात मोठी गोष्ट नक्कीच नक्कीच भाय तर मसूर आपला एक नामांकित बंदी आहे आणि तो तुमच्या ज्यावेळी डावलेला येतो इथं ज्यावेळी मुंबईत असतो आणि इथं दावणीला त्यावेळी तुमचा आनंद काय असतो आनंद म्हणजे एवढा मोठा बैल आपल्याला धावणेला येणं आणि येऊन पण बैल नंबरच असतो आमच्या इथून कारण सगळ्या टीमचं सहकार्य असतं कारण पडद्यामागच आम्ही जे फूड असतोय बाईटला याला त्यापेक्षा सगळ्यात जास्त सगळ्या टीमचं असतं पडद्यामागच्या हिरवून नक्कीच काय सांगाल एकंदरीत आता पेडगावची तयारी पूर्ण झाली का मग हो पेडगावची तयारी पूर्ण झाली वयाला व्यायाम बी चालू आहे खरा काढलाय काल आता उद्यापासून आणखी थोडा थोडा व्यायाम द्यायचा आणि पेडगावला मग आहे बैल राहुलबाईंचा आपला म्हणजे राहुलबाई नाहीये पण त्यांनी व्हिडिओ कॉल केलाय त्याच्यासाठी हा कंटिन्यू कार्यक्रम चालू झाल्यापासून आता संपेपर्यंत व्हिडिओ कॉल चालूच होता व्हिडिओ कॉलवरच ते बोलत होते आणि सगळा कार्यक्रम व्हिडिओ कॉलवरच बघितला इथं स्वभाव कसा आहे स्वभाव म्हणजे तसा बाकीचे एक दोघ ती काय ठराव गोठ्यावर असतात त्यांना बैल काय करत नाही पण नवीन आम्ही आलो जवळ लगेच की बैल जरा सुपारा करतो माराय बघतो असं बाकी यांना शांत आहे परत अड्ड्यात जरा थोडासा रागेट स्वभाव दाखवतो उद्या स्वर्गवाचे आपले सर्वांचे फाटके रणजित यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे तर उद्या आपले सर्वांचे म्हणजे मथूरचे मालक राहुलबाई आपले उद्या दाखवले हा येणार उद्या दादा येणार ये काय सांगाल आता पेडगावचं मैदान आले मथुर आपल्या लावणीला आहे सोबत तुमचं कसं काय रुटीन कसं असतं मथूरचं रुटीन काय आपलं खायो खुराक असतो डाळ आणि व्यायाम बाकी नाही का रेग्युलर सगळा खुराक असतो वैरण वाड मका आणि बस फेरा वगैरे कसं करताय म्हणजे काय फेरा आम्ही फोनवर ठरवून दादा मी शुभम फोनवर सगळं ठेवतो कुठला बैल टाकायचा कुठला ड्रायव्हर बसायचा कुठली फाटी घ्यायची आता काल आधी आम्ही फाटी बघून आलो उरखोडीची सुकलेली फाटी होती चांगली आणि पळाय पण चांगली फटे मग त्या फटी काल बैल नेला फेरा काढला आणि पेडगावच्या मैदानाबद्दल काय पेडगावचं मैदान काय पेडगावच मी ज्या म्हणजे वीस पंचवीस हजार वर्ष झालं मला मी या क्षेत्रात आहे तेव्हापासून बघतो की पेडगाव सारखाच पळाय कुठं पेडगाव एक नंबर आणि आदत वासरांना तर म्हणजे त्या काळापासून आतापर्यंत आजची वासरं तिथं कपरला गेली सगळे भाई आता पेडगावच्या मैदानामध्ये एक अतिशय सुंदर असा निर्णय घेण्यात आलाय नवीन नियम जो काढलाय एक गाडी आणि एकच चिठ्ठी त्याविषयी काय सांगाल तुमचं मत काय नाही मोरे सरकारने जो निर्णय जे घेतला तो योग्यच घेतलाय कारण काय होत गोरगरीबांच्या गोरगरिबांच्या गाड्या मग सगळ्या मोठ्यांच्या गाड्या विचारून या पळवतात मग गोरगरिबांची कुठंतरी गाडी एखादी राहील मग त्याचा कुठंतरी प्रत्येक बैलगाडी मालकाला फायदा आहे कुठंतरी पहिलं कसं होतं की बैलगाडी मालक दोन तीन चिठ्ठ्या टाकून चार पाच चिठ्ठ्या टाकून बाकीच्यांना चान्स मिळत नव्हता आणि गाडी कुठंतरी मधनं बघून इकडून तिकडून खेळवली जात होती आता ज्या ठिकाणी चिठ्ठी निघेल त्या ठिकाणीच बैल मालकाला पळावं लागणार आहे काय सांगाल काय होतं चिठ्ठ्या दोन दोन तीन तीन काय चार चार चिठ्ठ्या असतात आणि आता तुम्ही बघितलं असेल काय दहा मैदाना जरी फेर पळाले दोन आणि तीनच गाड्या पाहतात पण पेडागावच्या मैदानाला उद्या शंभर टक्के दहाच गड्या पाचत तर त्याचबरोबर आणखीन एक विषय चर्चेत आला होता म्हणजे युनाय शेट देशमुख लेंगरे यांनी या पेडगाव मैदानासाठी एक स्वतंत्र एक त्यांच्यामध्ये बक्षीस जाहीर केलं की जो बैल सलग दोन मैदानामध्ये ओपन आणि आदर दोन्हीला जो एक नंबर करेल त्याला त्यांच्याकडून एक लाख रुपये मिळणार त्याच्यामुळे बरीच चर्चा होती की ओपन आणि आदर दोन्हीला कोण कोण मात्र आपला मथूर ओपन आणि आदर दोन्ही मैदान पळताना दिसणार आहे का नाही अजून तर काय नाही पण ओपनला शंभर टक्के आधच नाही अजून काय निर्णय झाला नाही विनायक शेठ विनायक शेटचे माझे पण दहा पंधरा वर्षापूर्वी संबंध आहेत आणि दिलदार मानाचा तो माणूस आहे म्हणजे कुठल्याही बैल बैल मालकाला कधीही नाराज न करणार तो माणूस आहे आता तुम्ही बघितला आता एवढा मोठा निर्णय घेतला की जो दोन दिवस बैल एक नंबर करेल त्याला एक लाख रुपये विनायक शेठ त्यांच्या रुपये बक्षीस देणार आहेत त्याचबरोबर आता मधुरच्या वाढदिवसानिमित्त एक एक नवीन खरेदी झाली त्याच्याविषयी काय सांगाल सरजा म्हणून घेतले वासरू छत्रपती संभाजीनगरचं सेम गोष्टी साहेब पोहोचते पण चांगले फुल स्पीड आहे वासराला लवकरच उतरू आपण त्याला मैदानात तो आपल्याकडे आलाय का अजून नाही आला अजून बाय खरेदी कशी झाली त्याची बघून म्हणजे बघितला तिथून फोन आला चांगला वासरू आहे तेवढं वासरू तुम्ही घ्या नाव करेल मग दादाने वासरू बसरू बघितलं दादा तिथं मित्र आहेत भरपूर त्या मित्रांच्या विश्वासावर दादांनी ते केले खरेदीवर मथुर बरोबर आता आपल्या दोन्ही आपला तेजे असेल तेजाचं वगैरे कसं नियोजन केले पेडगाव मैदानात तेजाच आधीचा बिरिजा आहे बरं त्याच्याबरोबर राहणार अजून कोणते पण देणार त्याचं नियोजन सुंदरचं पण पन केलंय आपले आदत वासराव आदत सुंदर पण आपला पेडगाव माहिती आदतला दिसणार आहे बावीस तारखेला बावीस तारखेला पाहणार त्याचं नियोजन कोणाबरोबर करण्याचा ते आपले पप्पू जग कुमत्याचे मित्र आहे माझा त्यांच्या बाहुल्या बोला त्याच्याबरोबर केलं त्याच्याबरोबर पाहणार आहे मित्रांनो बघू शकताय मोठं हिंद के केसरीचं मैदान पेडगावत येत आणि प्रत्येक बैलगाडी मालक चालक त्या मैदानाकडे मित्रांनो लक्ष आहे अतिशय जबरदस्त लढके आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि बरेच त्या ठिकाणी पाळण्यासाठी येणार आणि नवनवीन चेहरे देखील आपल्याला या मैदानामध्ये उद्यास येताना दिसतील तर मित्रांनो पुढील वाटचालीसाठी मसूरला त्यांच्या टीमला पेडगाव मैदानासाठी आपल्याकडून शुभेच्छा देऊ असं पेडगाव केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद